आजकाल विषय असा झालेला आहे मित्रांनो की आपल्याला काही जरी करायचं म्हणलं तर आपल्याला विचार पहिला असा पडतो की हे नातेवाईक आपल्याला नाव ठेवतील, ते नातेवाईक आपल्याला नाव ठेवतील, कोणी मित्रमंडळी नाव ठेवल, कोणीतरी आपल्याला नाव ठेवल, त्याच्यामुळं आपल्याला हा व्यवसाय करणं योग्य नाही, तो व्यवसाय करणं योग्य नाही, शेळीपालन करणं योग्य नाही, कोंबडी पालन करणं योग्य नाही. मग अशा विचाराविचारामध्ये आपण वेळ घालून जातो, वेळ वायाला जातो. आणि नंतर मग ज्यावेळेस समोरच्या एखाद्या नातेवाईकांना व्यवसाय सुरू केला, कुठलाही व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं, अरे यांनी तर आपला विचार पण नाही केला, हा तर यांनी तर हा व्यवसाय सुरू केला, आपण तर याचा विचार करतो होतो की बाबा हे नातेवाईक आपल्याला नाव ठेवतील आणि आपण कशाला हे शेळीपालन करावं, शेळीपालन हे एवढं काही हे नाही समजा याच्यामध्ये, असं बरंच काही आपल्या मनामध्ये येत असतं. तर मित्रांनो, याच विषयावरती आपला आजचा हा म्हणजे थोडक्यात माहिती मी सांगणार आहे. नमस्कार, मी संतोष डुकरे, Sagar dukare official या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की आपलं अर्ध आयुष्य म्हणजे आपण असंच जगत असतो की मला हा नाव ठेवेन, तो नाव ठेवल, मी कशाला हा धंदा करू, हा व्यवसाय करू, असं करता करता आपलं बरंच काही आयुष्य निघून जात असतं. कारण की हे तुमच्याकडं नाही, मी स्वतः स्वतः मी सांगतो की माझ्याकडून चूक झालेली आहे की मी माझ्या नातेवाईकांचा, माझ्या जवळच्या लोकांचा विचार करत होतो, मित्रांचा विचार करत होतो, मित्र नाव ठेवतील, आपण जर असं केलं तर आपल्याला नाव ठेवतील. असं करता करता बरेच काही 5-7 वर्ष वायाला गेले मित्रांनो. 2020मध्ये मी एक विचार केला होता की आपण त्यावेळेस 2020-21मध्ये मी असा विचार केला होता की बाबा शेळीपालन तर सुरू करायचं मला, पण मग आता नातेवाईक नाव ठेवतील आपण, म्हणजे मी काय झालं, एक तर लॉकडाऊन लागला 2021मध्ये आणि त्याच्या 21मध्ये मी संभाजीनगरला होतो. संभाजीनगरमधून मी इकडे गावाकडं आलो. गावाकडं आल्यानंतर विचार पडला, बा आता काय करावं, शेती तर एक एकर आपल्याला, मग आपण कोणता व्यवसाय सुरू करावं. तर मग असंच लक्षात आलं बाबा आपल्याला शेळीपालन बरेच आपले मित्रमंडळी करत होते, म्हणजे मित्र म्हणजे गावातले करत होते, मित्र कोण जवळचे नव्हते समजा त्यावेळेस. आणि जवळचे मित्र म्हणजे आपले तुम्हाला सांगायचं म्हणजे एकच सांगतो की 2019मध्ये, नाही सॉरी, 2017मध्ये, 18मध्ये, 2018मध्ये आपल्या मुलीचं थोडी म्हणजे मुलीचं हे झालं होतं, मुलगी जळाली होती. तर ती जळाली असल्याच्यानंतर आपण संभाजीनगरला 2 महिने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन होतो तिला 2 महिने.
तर 2 महिन्यामध्ये आपल्याला बरा काही अनुभव आला आणि हा अनुभव सर्वांना यायलाच येतो बरं का. ज्याच्यावर संकट येईल त्याला 100% हा अनुभव येतो की मित्र कोण आहेत, नातेवाईक कोण आहेत, भावकी कोण आहेत. सगळ्या जवळच्या नातेवाईकांचा आपल्याला अनुभव केव्हा येतो? जेव्हा आपल्यावर टाईम येईल त्यावेळेस आपल्याला त्यांचा अनुभव येतो. तोपर्यंत आपल्याला काही नाही. आपल्याला वाटतं सगळे आपल्या जवळचे आहेत, आपण त्यांना चांगलं मानतो ते, आणि काही नसतं. मग त्यावेळेस माझ्यावर संकट आलं. 2 महिने, 2 महिन्यामध्ये मला एकाही मित्राचा किंवा नातेवाईकांचा, कुठल्याही जवळच्या म्हणजे पाहुण्याचा, माझ्या बहिणीचा फोन आला फक्त, म्हणजे ते येऊन गेले. बाकीच्या कोणत्याच नातेवाईकांचा फोन नाही आला की मुलीचं बरं आहे का, कसं आहे, काय आहे, काहीच नाही, विषयच नाही. असं करता करता मुलगी व्यवस्थित योग्य सगळं झालं, क्लिअर झाली, आणली घरी आणली. त्याच्यानंतर मग तरी पण मी विचार करायचो, बाबा आपले नातेवाईक आपल्याला नाव ठेवतील बरं, आपण असं करायला नाही पाहिजे, तसं करायला नाही पाहिजे. असं करता करता ज्यावेळेस मला आता या 2 वर्षामध्ये अनुभव आला की साला आपण नातेवाईकांचा विचार करतो पण नातेवाईक आपला विचार करत नाही. नातेवाईकांचे फोन कधी येते तुम्हाला? आता पण तुम्हाला कोणाचा जर अनुभव आला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. नातेवाईकां तुमची जर परिस्थिती बिकट असेल, तुमच्याकडे पैसा नसेल भरपूर, समजा अडचणीत असाल तुम्ही, तर तुम्हाला नातेवाईकाचा फोन याच टायमाला येणार. दुसऱ्याचा कोणाचा जर तुमच्या जवळच्याचा त्यांना नंबर लागत असेल, मोबाईल नंबर, तर तुमच्याकडे नातेवाईकांचा फोन येणार की बाबा मला याचा नंबर लागतो, बस एवढा विषय करणार, नंबर घेणार, नंबर फोन कट करणार. असा मला बराच काही अनुभव आला मित्रांनो. मग त्याच्यानंतर मी विचार केला लॉकडाऊनच्या नंतर, मला बाबा आता आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागतो. मग लॉकडाऊनमध्येच मग आपण शेळीपालन सुरू केलं. शेळीपालन सुरू केलं तर त्याच वेळेस माझ्या डोक्यामध्ये आलं होतं मित्रांनो, मी आज खरी रिअल का नाही सांगतो तुम्हाला की मी जर त्यावेळेस हे यूट्यूब चॅनल जर सुरू केलं असतं ना, तर आज मी याच्यामधून बराच काही इन्कम 20-30 हजार रुपये महिन्याला इन्कम घेतला असता. पण वेळ आपली खराब होती, त्याच्यामुळं आपण गेल्या वर्षी हा यूट्यूब चॅनल सुरू केला. पण तुम्हाला आतापर्यंत मी सांगतो, आपलं पहिलं काही यूट्यूब म्हणजे पेमेंट आलेलं नाही आहे. पण विषय असा आहे मित्रांनो, मेहनत केल्याच्यानंतर मेहनतीचं फळ आपल्याला काही दिवसांना एकदा जर भेटायला लागलं तर सुरुवात होती. त्याच्यामुळं माझा म्हणण्याचा विषय तुम्हाला मी अगोदरच सांगितलं होतं, मागच्या व्हिडिओ पण टाकला होता आपण, तुम्ही शेळी पालनाबरोबर शेतीबरोबर एखादा यूट्यूब चॅनल जर सुरुवात केली आणि त्याच्यापासून जर तुम्हाला चांगला इन्कम घ्यायचा असेल तर तुम्ही त्याची यूट्यूब चॅनलची सुरुवात करा आणि त्याच्यावरती तुमचे जे रोजचे डेली व्हिडिओ असतात ते व्हिडिओ तुम्ही त्याच्यामध्ये सोडत जा, समजा त्याच्यावरती सोडत जा. तर मित्रांनो आता सगळं म्हणजे काय म्हणतात त्याला, ऑनलाईन डिजिटल इंडिया आहे, म्हणजे सगळं भारत देश हे डिजिटलवर चालू आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, तुम्ही आता पण जर यूट्यूब चॅनल चालू नसेल केलं तर या शेळी पालनाबरोबर तुम्ही चांगल्यापैकी यूट्यूब चॅनल चालू सुरू करून त्याच्यामधून चांगल्यापैकी ह्या शेळी पालनाबरोबर शेतीबरोबर काहीतरी त्याच्यामधून रोजदारी घेऊ शकता. कारण की आता तुम्हाला सांगू का, मला पण मी आता फेसबुकवर व्हिडिओ अपलोड करतो, यूट्यूबवर करतो. जवळचे नातेवाईक आपले बघत नाही बरं का. जवळच्यांचा कधीच सपोर्ट नसतो, एक लक्षात ठेवा. ते मुद्दाम बघत नसतात, कारण की बघणारे हे बाहेरचे असतात, तुमच्यासारखे असतात, लांबचेच जे मित्रमंडळी असतात हे तुमच्यासारखे. यांना वाटतं बाबा हे गरीब माणूस आहे, याचं काहीतरी याला आपल्यापासून सहकार्य व्हावं, अशा दृष्टिकोनानं तुमच्यासारखे सहकार्य करतात. पण जे नातेवाईक असतात यांना वाटतं नको आपल्यावरती जाईन, त्याच्यामुळं आपले नातेवाईक कधीच आपले व्हिडिओ माझे तर बघत नाही बरं का, मी त्याच्यामुळं सांगतोय तुम्हाला. तर मित्रांनो, परिस्थिती जर सुधारायची असेल तर तुम्हाला याच्यात नाही त्याच्यात, त्याच्यात नाही त्याच्यात कसं तरी आपल्याला याच्यामधून इन्कम काढणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही काय करा माहिती आहे का, काहीतरी एक यूट्यूब चॅनल सुरू करा आणि त्या यूट्यूब चॅनलवर तुमचे शेतीचे, शेळी पालनाचे, तुमच्याकडे कोंबडी पालन असेल तर कोंबडी पालनाचे कुठलेही व्हिडिओ तुम्ही अपलोड करत चला. आणि तुम्हाला जर काही ती माहिती जर लागत असेल तर कंप्लीट आपल्या ह्या यूट्यूब म्हणजे सॉरी ह्या व्हिडिओवरती कमेंट करा की आम्हाला यूट्यूब चॅनल कसं बनवायचं याची माहिती नाही, तर त्याच्यावरती आपण समोरचा व्हिडिओ तयार करू आणि तुम्हाला त्याच्यावरती आपण सगळं डिटेल सांगू की बाबा यूट्यूब चॅनल सुरू करायचं कसं, त्याच्यानंतर यूट्यूब चॅनल सुरू केल्याच्यानंतर आपल्याला काय काय त्याच्यापासून इन्कम भेटतात, हे सगळी माहिती आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. फक्त तुम्ही कमेंट करा की बाबा दादा मला यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, तर त्याच्यासाठी कसं करावं लागेल, काय करावं लागेल, सगळी माहिती तुम्हाला मी व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करेल. कारण की माझी एकच इच्छा आहे मित्रांनो, जसं मी आता यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, मला 2-3 महिन्याला हो, 1 महिन्याला हो, काहीतरी पेमेंट भेटणारच आहे. 2 महिने तर लागत नाही, नवीन वर्षामध्ये नवीन आपलं इन्कम पेमेंट येणारच आहे. पहिल्याच जानेवारीमध्ये पेमेंट आपलं 100% येणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही पण नातेवाईकांचा, मित्रांचा कोणाचाही विचार करू नका. कोणीही किती संकट आलं तुमच्यावर तो एकही रुपया देत नाही. आपल्याला आपल्या संकटातून कसा निवारा करावा लागतो हे स्वतःला करावा लागतो. त्याच्यामुळं आजपासूनच सावध राहा. तुमच्याकडे जर परिस्थिती तुमची अडचणीत असेल, तुम्ही गरीब परिस्थितीत असाल तर तुम्ही निर्णय घ्या आणि यूट्यूब चॅनल नवीन वर्षामध्ये येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये नवीन यूट्यूब चॅनल सुरू करून त्याच्यामध्ये व्हिडिओ अपलोड करण्याची सुरुवात करा. तुमचा याच्यापासून चांगलाच फायदा होईल, कारण की माझं सहकार्य तुम्हाला 100% राहील. फक्त तुम्ही मला कमेंट करा की दादा आम्हाला चॅनल सुरू करायचं आहे. तर दुसरा कोणाचाही विचार न करता कोणी कोणासाठी उपाशी राहत नाही मित्रांनो आणि कोणी कोणाला सहकार्य करायला येत नाही. त्याच्यामुळं आपण आपला विचार करा, आपल्याला कमवायचे आहे. आपण जर हातपाय आलेले नाही तर आपल्याला कोणी एकही रुपया देणार नाही. त्याच्यामुळं यूट्यूब चॅनल जर सुरू करायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा की बाबा मला यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, त्याच्याविषयी माहिती द्या म्हणून. उद्याचाच आपण व्हिडिओ तुमच्यासाठी यूट्यूब चॅनल कसं तयार करायचं याच्यावरती यूट्यूब एक व्हिडिओ अपलोड करून देऊ. तर मित्रांनो, चला भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.